नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 29 ऑगस्ट. आपण वेळेत निघलोय, आज सुद्धा उशीर नाही केला. आणि आज आपल्याला रॅपिडोनी मदत केली आहे. तर रॅपिडोच्या चांगल्या चांगल्या राईड पडल्यात आपल्याला. उबेरच्या, ओलाचं तर काय विशेष नाही आहे, ओलाचे राईडच नाही तर आपल्याला Rapido आणि उबेर, त्यातल्या त्यात रॅपिडोने आज छान रेट दिलेत. तर ब्लॉगमध्ये बघा की आपण रॅपिडोच्या कशा प्रकारे राईड केल्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची तारीख 29 ऑगस्ट, टाईम झाला आहे 4 वाजून 42 मिनटं. आपण निघतोय. आपण आहे घराच्या इथं आणि इथून आता आपण डिवाईस चालू करू आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. CNGवर गर्दी नसेल तर CNG fill करून घेऊ. दोन काड्या खाली बसलाय. मोबाईलच्या इश्यूमुळं राईड नाही बनत आहे, व्हिडिओ डायरेक्ट पॉज होतोय. तर मध्ये चालतोय मध्ये नाही. तर मी घरी जाऊन व्हिडिओ बनवल, जर बनवला तर ठीक, नाहीतर मग आपण बघूया. तर आपल्याला सकाळी आपल्या घराच्या इथनं आळंदी रोडपासूनच पुणे स्टेशनची राईड भेटली 224 रुपयाची. ऑनलाईन पेमेंट होतं, 224 आपल्याला दिलेत. आणि ती राईड कंप्लीट केल्यानंतर आपल्याला आपण स्टेशनपासून बघत होतो की कॅब किती आहेत, तर 11 ते 16 कॅब दाखवत होत्या. तर आपण स्टेशनच्या बाहेर होतो, तर तिथं दोघं जण उभे होते आणि एक रिक्षावाला त्यांच्याशी बोलत होता की चलो मैं आपको छोडताय, अंदर तक छोडताय, असं काहीतरी बोलणं चाललं होतं. मी ऐकलं ते, पण मला काय राईड पडली नाही म्हणून मी पुढे गेलो. तर पुढं जाऊन मी बाहेर स्टेशनच्या रोडला थांबलो. तिथं रॅपिडोची राईड आली 541 रुपयाची, आंबेटांग चाकण MIDC असं आलं. आपण ॲक्सेप्ट केली, मोबाईल हँग झाला परत. तर मोबाईल परत एक मिनिटाने सुरू झाला, तर राईड होती. आपण त्यांना कॉल केला तर तीच दोघं जण होती, मुलं होती, त्यांना आंबेठांगला जायचं होतं. तर आंबेठांगपासनं पण आतमध्ये म्हाळुंगेला जायचं होतं, पण त्यांनी आंबेठांगचं लोकेशन टाकलं होतं. तर 541 आंबेठांगपर्यंत आणि तिकडनं 6 किलोमीटरचे आणखी आपण पैसे घेतले 98 रुपये, तर 100च रुपये घेतले. तर 640 रुपये त्यांच्याकडनं घेतले, 640 आणि हे आत्ता आधीचे 224 रुपये, तर 864 रुपये आपलं अर्निंग झाले, 850 रुपये. गाडी चालली 69. आता इथनं गंमत अशी आहे का चाकणपासून आता राईड भेटणार नाही आणि पडली पण नाही. तर आता आपल्याला कालच्या सारखं परत मोकळं यावं लागते का काय माहिती. मी तर चाललोय, निघलोय आणि बघूया राईड जर पडली आपल्याला टायमिंगमध्ये तर घेऊ, नाही तर आपण मग भोसरी किंवा मोशी, स्पाइन सिटी कुठनं पण राईड जेव्हा पडायला सुरुवात येईल तिथनं आपण राईड एक्सेप्ट करू. सकाळी निघलोय. काल पण असंच आपला टायमिंग गेला होता, फक्त आज एवढंच का गर्दी नाहीये. टाइम झालाय 7 वाजलेत, गाडी चालली 69, आपलं अर्निंग झाले 850 रुपये. आता जर व्हिडिओ कंटिन्यू मोबाईल जर व्यवस्थित चालला, त्या मोबाईल हँग नाही झाला पाहिजे म्हणून मी व्हिडिओ नाही काढत आहे. तर मला मोबाईल दाखवायला लागणार आहे एवढ्यात 1-2 दिवसामध्ये, कारण ते इश्यू करायला लागले कालपासनं. डायरेक्ट बंद होते, स्क्रीनच हँग होऊन जाते, डायरेक्ट स्टॉप होती स्क्रीन. तर बघूया आता आपण.
आता इथनं राईड आपल्याला कोण देते? एक राईड Rapido 640 आणि 224 उबेर एक राईड. दोन राईडमध्ये 850चं अर्निंग झाले. त्यांना आणखी पुढे जायचं होतं रांजणगावला, पण ते 1-2 तासांनी जायचं होतं. तेवढा वेळ नाही ना आपण वेट करू शकतो. एक 10-15 मिनिटं किंवा अर्धा तास, फार एक तास समजा. एक तास जर त्यांनी वेट केला असतं तर आपल्याला ती 850 रुपयाची ट्रिप होती. पण ते आधी हो बोलले, नंतर म्हणले नाही, हमको दे दे देर लगेगा, वेळ लागल. पण नाही ना आपण एवढा वेळ वेट करू शकत. तर ठीक आहे, आपण आता इथनं निघलोय पुढं भोसरी साईडला. तर राईड पडली तर करतो अपडेट. आपण आहे आता पुणे स्टेशनच्या पुढं थोडासा घामांड एरिया, आर्मी एरिया. तर पिंपळे सौदागरपासून आपल्याला राईड भेटली उबेरकडनं. 244 आपल्याला दिलेत आणि कस्टमरचं बिल झालं तर 334 रुपये. टाईम झालाय बघा 8 वाजून 38 मिनिटं. गाडी चालली 113 आणि आपलं अर्निंग झालंय 1108. आपल्याला चाकणवरनं राईड नाही भेटली, त्यामुळं आपलं ते मायनस झाले 15 किलोमीटर. नाहीतर मग आपल्याला ती राईड व्यवस्थित भेटली असती. तर आता इथनं आपण स्टेशनला जाऊ आणि बघूया कुठं राईड पडते आपल्याला ती. आळस आलाय थोडासा, चहा पितो कुठंतरी, कारण चहा पिला नाही सकाळपासून, झोप येते, कारण सकाळी लवकर उठलोय. आज पण 3:15 3:30ला उठलोय. तर ठीक आहे, इथनं आपण स्टेशनला जाऊ आणि बघूया कोण राईड देते आपल्याला इथनं पुढं. आपण आलोय, हा आर्मीचा एरिया आहे. स्वारगेट म्हणून आलो होतो, पण स्वारगेटच्या तिकडं नाही आहे. स्वारगेटमध्येच असेल हा एरिया, मला माहित नाही. मी इकडं कधी आलो नाही. आर्मीचे क्वार्टर आहे सगळे. तर आपण स्टेशनपासनं 176, 7 किलोमीटरचे 176 रुपये दिलेत आपल्याला. 20 मिनटं लागले म्हणून आपण पटकन राईड घेतली. तर हा आर्मीचा एरिया. आता इथनं परत राईडची भेटायला थोडं मुश्किल आहे, पण ठीक आहे. आता राईडच नव्हती म्हणल्यावर जी राईड आली आपण ती एक्सेप्ट केली आणि काम चालू केलं. तर 1100 आणि 176, 1276 आपलं अर्निंग झाले. एक मिनिट. तर तिथनं आपण व्हिडिओ काढतच होतो, तर तेवढ्यात आपल्याला एक राईड आली, डेक्कनची दाखवली. 200 काहीतरी असं फेर दाखवला. मी पटकन ॲक्सेप्ट केली. 1 किलोमीटर लांब कस्टमर होता आणि 12 किलोमीटरची राईड होती. 13 किलोमीटरचे आपल्याला 231 रुपये दिलेत कस्टमरनी. तर आता मी टोटल केली सगळी, 1512 रुपये काहीतरी, 1512 हा असं काहीतरी समजा. 1500चं आपलं अर्निंग झाले. गाडी चालली 138 आणि टाईम झालाय 10 वाजून 26. तर 10:30 वाजता आपलं 1500चं अर्निंग झालेलं आहे. तर आता इथनं आपण उबेर आणि ओला चालू करू आणि इथनं आधी बाहेर पडू, कारण हे डेक्कन रोडला आपण युनिव्हर्सिटी रोडच्या आणि डेक्कनच्या मध्ये आहे कुठं कॉलेज आहे कसलं मॅनेजमेंटचं. तर तिथं आपण आलोय. तर आता इथनं Rapido तर चालू आहे, ओला आणि उबेर चालू करतो आणि बघूया इथनं आपल्याला राईड कोण देते.
आपण आलोय स्टेशन साईडला, तिकडं काय राईड पडली नाही आपल्याला, सो स्टेशनला यावं लागलं. आता इथनं बघूया एखादी आपल्याकडची राईड. तर बघू आता इथनं किती वेळ लागतोय आपल्याला राईड पडायला. आपण स्टेशन पास वेट केला थोडासा, एक 10-15 मिनटं. तर आपल्याला एक राईड आली हिंजवडी फेज 1, 374 रुपये फेअर दाखवलाय. आणि कस्टमरला सोडला आपण. आत्ता 12 वाजून 8 मिनिटं झालेत, गाडी चालली 165.5 आणि टोटल आपलं अर्निंग झाले 1890 रुपये, समजा 1900 रुपये आपलं अर्निंग झालेले. तर आता इथनं आपण सोडलं कस्टमरला, आता आपण गाडी वळवून निघू. तर एक राईड आली होती आत्ता परत विमाननगरची, पण थोडंसं मी घेण्यामध्ये उशीर झाला, मला क्लिक नाही झाली. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. तर बघा तुम्ही, आज आपलं 12:15 वाजेपर्यंत 1900 रुपयाचं काम झाले. सकाळी आपण निघलो होतो 4:30 वाजता, 4:30, 5:30, 6:30, 7:30, 8:30, 9:30, 10:30, 11:30 आणि 12:15, समजा 12:30च पकडा, तर 8 तास. त्याच्यातही आपण चाकणपासनं मोकळा आलोय, डेक्कनपासनं मोकळा आलोय, तो 1 तास पकडा, म्हणजे ठीक आहे, तरी पण ते रुटीनमध्येच आलं ना, कामामध्येच आलं. पण रेट तिथं आपल्याला व्यवस्थित भेटल्यामुळं आपल्याला ती राईड परवडली. म्हणजे 540 रुपयाचीच राईड होती, पण ते कस्टमर 6 किलोमीटर पुढे गेल्यामुळे 100 रुपये आपण आणखी एक्स्ट्रा घेतले कस्टमरकडनं, Rapidoकडनं. तर 12:15, 12 वाजून 19 मिनिटच झालेत. आता इथनं तर राईड नाही पडत आहे, पडायला तर पाहिजे एखादी व्यवस्थित. मी राईड बघत होतो पण नाही पडत आहे. तर बघू आपण वाकड वगैरे त्या साईडला एखादी छोटी जरी भेटली तरी इथनं आपल्या घराच्या साईडला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे 1900 रुपये झाले, 100-200 काय जी भेटेल ती, समजा आपलं 2000चं काम होईल मग जर ती एखादी राईड पडली तर. आणि किलोमीटर पण व्यवस्थित झालेत. आणि आपण गॅससुद्धा चाकणला भरला होता, चाकणला ऑनलाईन आहेत सगळे पंप. तर तिकडं म्हणजे जर तुम्ही सकाळी थोडंसं लवकर निघालात, भले तुम्ही दुपारी घरी येऊन झोपा, नंतर परत जे काम करता, समजा 10 तास जरी काम केलं तरी आपल्याला 2-3 तास झोपायला, आराम करायला भेटतो. का? कारण हे की नंतर तुम्ही गर्दीमध्ये, ट्रॅफिकमध्ये जाम होत नाही. आता सकाळ सकाळ रेट पण व्यवस्थित भेटतात, लांबची एखादी ट्रिप पण येऊन जाते आणि गर्दी पण लागत नाही. सकाळी आता मी चाकणला सोडलं तर 46 मिनिटामध्ये मी नेले कस्टमरला डायरेक्ट. आणि आत येताना मला जवळपास तास लागला. म्हणजे गर्दी कुठं लागेल सांगता येत नाही, पण मॉर्निंगला शक्यतो नसती. तेच म्हणायचे की मॉर्निंगला गर्दी नसती, रेट पण व्यवस्थित असतात आणि काम पण होऊन जातं.
आणि म्हणजे आपल्याला चान्सेस जास्त असं राईड भेटायचं, कारण लोक एवढं सकाळी निघत नाहीत. आता मी बघतो ना, मला नेहमी स्टेशन किंवा एअरपोर्ट किंवा स्वारगेट हे तीन ठिकाणी मला मॉर्निंग जर मी 4:30ला जर निघालो तर ती, कारण 5:30 5:45ची एक ट्रेन आहे काहीतरी वाटतं, तर त्याच्या हिशोबाने ती त्या टायमिंगला पडती म्हणजे पडते आणि एअरपोर्टला पडून जाती. आज तर मला आमच्या घरात इथनंच राईड पडली, चालू केलं फक्त कॉलनीच्या बाहेर आलो आणि लगेच राईड पडली मला 1 किलोमीटरपासून. मी तेच म्हणतोय, आता मला जर इथनं एखादी राईड पडली तर माझं व्यवस्थित काम होऊन जाईल. पण ठीक आहे, एवढं काम पण आपल्यासाठी आपण ज्या टायमिंगमध्ये करतो त्याच्या हिशोबाने व्यवस्थित आहे. तर 8 तास जवळपास 7.5 7.75 तास आपलं झालेलं आहे काम. तर ठीक आहे, बघा अशा प्रकारे जर काम केलं, आणखी ॲव्हरेज पकडा की आणखी जर 2 तास काम केलं तर आपण 400-500 रुपयाचं काम करू शकतो. म्हणजे 2.25-2.5 हजारापर्यंत आपण जाऊ शकतो कसं पण. 500-600 रुपयाचा CNG जरी गेला तरी 1700 रुपये 1800 रुपये आपल्याला राहतात 10 तासामध्ये जर कंटिन्यू काम केलं तर. आता याच्यामध्ये मी नाश्ता सुद्धा केलेला आहे आज. म्हणजे तुम्ही काम करा, सकाळी लवकर निघलं तर लवकर काम होतं. तुम्ही जर उशिरा निघले 8-9 वाजता तर मग काम एवढं काम होणारच नाही, कारण गर्दी लागणार, ट्रॅफिक लागणार. तर काम करायचं असेल तर थोडंसं व्यवस्थित पद्धतीत. 1 मिनटं राईड पडते. जर आपण काय बघू कुठली राईड आहे.